नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं संध्याकाळच्या वेळी स्वागत आहे. आणि आज वार आहे शनिवार. आता मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, दिवाबत्ती झालेली आहे आणि काल मी डीमार्टची जी शॉपिंग केलेली आहे ती तुम्हाला मी काल दाखवली नव्हती, तर ती आज मी दाखवणार आहे. तर डीमार्टमध्ये आम्ही काय काय घेतलं. ॲक्च्युली डीमार्टमध्ये आम्ही ग्लोसरी कधीच आत्तापर्यंत घेतली नव्हती, म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात कधीच घेतली नव्हती, थोडीफारच घेतली होती, ज्यामध्ये वेदांचं ओट्स वगैरे किंवा सोया वगैरे तेच घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. पण फर्स्ट टाईम आम्ही काल ग्लोसरी घेतली, म्हणजे किराणा माल भरला. तर काल ॲक्च्युली सुट्टी असल्यामुळे इतकी गर्दी झाली होती आणि त्यामुळे आम्हाला खूप असं कन्फ्यूज झालं होतं की माहिती नसल्यामुळे कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कुठे काय मिळते, त्याच्यातच आमचा वेळ गेला आणि आम्हाला तरी आवडलं नाही, कारण खूप गर्दी होती आणि त्यामुळे थोडासा त्रास झाला आम्हाला डीमार्टमध्ये ग्लोसरीची शॉपिंग करताना. तर केतकी आणि माझं असं मत आहे की डीमार्टमध्ये जाण्याच्याऐवजी आपला नेहमीचा जो आर मार्ट आहे त्याच्यामध्येच किराणाचा म्हणजे किराणा भरायचा. बघू नाही तर वेदांत म्हणतोय की तिथे आपल्याला स्वस्त पडतं आहे डीमार्टमध्ये, असं त्याचं म्हणणं आहे. पण आपण डीमार्टमध्ये स्वस्त पडतं असं म्हणतो, पण तिथे बऱ्याच गोष्टी ठेवल्या जातात आणि नकळत आपण त्या गोष्टी घेत राहतो. तर तसं तर आर मार्टमध्ये पण बऱ्याच गोष्टी आहेत, असं नाही की डीमार्टमध्येच आहे, पण आम्हाला त्याची सवय झाली आहे की आपल्याला जेवढं ठरलं आहे तेवढंच घेऊन जायचं. परंतु काल असं झालं की बऱ्याच गोष्टी आम्ही म्हणजे बऱ्याच गोष्टी घेत होत्या घेत होतो आम्ही, जे आम्हाला नको होतं ते सुद्धा. आणि त्यातून मी लिस्ट घेत बनवलेली लिस्टसुद्धा मी माझ्यासोबत घेतली नाही, त्यामुळे माझा खूप गोंधळ झाला. तर चला मग मी कालच्या डीमार्टच्या शॉपिंगमध्ये काय काय ग्लोसरी घेतली ते तुम्हाला शेअर करते. तर इथे हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. हे आहे सोया. तर वेदांचे सोयाचे हे पॅकेट आहेत. टोटल आम्ही दहा सोयाचे पॅकेट घेतो. यावेळेस तिथे सोयाचे पॅकेट कमी होते, त्यामुळे फक्त आता जेवढे मिळालेत म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सहा आम्हाला इथे पॅकेट मिळाले. कारण कारण काल खूप गर्दी होती, त्यामुळे सोयाचे पॅकेट आम्हाला जास्त मिळाले नाही. आणि इथे खजुराचे पॅक्स आहेत, तर हे इथे आम्ही सहा घेतलेले आहेत. तर हे सगळं वेदांचं आहे, म्हणजे वेदांचं म्हणजे त्याचं जिमचं जे काय असतं ओट्समध्ये त्याला घालून हे जे खायचं असतं ते आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि इथे आपलं मखाने.
हे आहेत बडीशोप. त्यानंतर इथे आहेत watermelon seeds, pumpkin seeds, chia seeds आणि सनफ्लॉवर सीड्स. तर हे सगळं ओट्समध्ये घालून खाण्यासाठी आहे आणि आम्ही फक्त भाजून नुसतेच खातो. तर इथे आम्ही एक चेंज केलेला आहे. ह्या महिन्यामध्ये आम्ही ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. तर ही एक लिटरची बॉटल आहे आणि ह्याची प्राईस जास्त आहे, हजार रुपये. त्यानंतर इथे मी यावेळेस शेंगदाणा तेल घेतलेलं आहे एक लिटर. तर इतकंच घेतलेलं आहे मी. आता बघू ह्याचं काय, म्हणजे एवढं पुरणार नाही आम्हाला. ह्याच्याऐवजी आम्ही तुपाचा वापरसुद्धा करणार आहोत. तर बघू आता ह्याचा अनुभव कसा आहे ते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर इथे घेतलेलं आहे तूप, तुपाचा डब्बा. आणि घरातसुद्धा माझं तूप बऱ्यापैकी एक किलोपर्यंत होतं, त्यामुळे मला पुरतं तेवढं तूप. त्यानंतर हिंगाची डब्बी लक्ष्मीची. त्यानंतर इथे घेतलेलं आहे तीळ, मोहरी, बारीक मोहरी, मोहरी नाही राई म्हणतात याला. मोहरी म्हणजे जरा थोडीशी मोठी असते, तर मी नेहमी राईचा वापर करते. त्यानंतर इथे लिज्जत पापड लहान साईजचे, शेंगदाणा, शेंगदाणा एक किलोपेक्षा थोडेसे जास्त आहेत. आणि इथे आहे मटकी, इथे तूरडाळ आहे, उडीद डाळ, वेलची आणि इथे चणा आहे, चणे आहेत, हर म्हणजेच हरभरे. आणि ही आहे मूगडाळ आणि हे अख्खे हिरवे मूग आणि तिखालालचं एक पॅकेट घेतलेलं आहे आणि मीठ, टाटा नमक. त्यानंतर इथे घेतलेले आहेत गहू, गहू मी इथे बारा किलो घेतलेले आहेत. आणि इथे आम्ही एक्स्ट्राच्या दोन बॉटल घेतलेल्या आहेत, म्हणजे तीन घेतलेले आहेत, वेदांनी एक नेलेली आहे आणि ही माझ्यासाठी आणि ही केतकीसाठी आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे फिनेलची एक बॉटल. साबण जास्त नाही लागत मला, त्यामुळे इथे मी दोनच घेतले आहेत. अजून बाकीचे मागच्या महिन्याचे उरलेले आहेत. त्यानंतर देवासाठी इथे अगरबत्ती घेतलेली आहे. ॲक्च्युली आमच्या बदलापूरमध्ये अगरबत्तीचं छान असं दुकान होतं, ते आता सध्या बंद झाल्यामुळे मला प्रॉब्लेम झाला, नाहीतर त्यांच्या अगरबत्त्या खूप छान असायच्या, खूप सुंदर सुगंध सुटायचा. पण आता मला हे असं किराणा मालमध्ये भरावं लागतंय. आणि आता इथे मी भांड्यांचा विम घेतलेला आहे, भांडी घासण्याचं लिक्विड. त्यानंतर रिन, आता मी सुरुवातीला टाईड वापरायची, पण आता सध्या मी बंद केलेलं आहे, रिन वापरते. त्यानंतर भांडी घासण्याच्या या घासणी आहेत. पितांबरी घेतलेले दोन पॅकेट, म्हणजे देव वगैरे स्वच्छ करायला, आणि पितळेची भांडी, आपली तांब्याची भांडी वगैरे स्वच्छ करायला. सिंथॉल घेतलेले आहे, केतकीचं फ्ले केतकीला सिंथॉल आवडतं म्हणून घेतलेलं आहे. त्यानंतर अरे हां, साबण तीन आहेत वाटतं, तीन आहेत, मला वाटलं दोनच घेतलेत. आणि लिप बाम घेतलेला आहे.
आणि इथे कापूर घेतलेले आहे, भीमसेने भीमसेनी कापूर. आणि इथे बदाम तेल. त्यानंतर इथे इयरबड्स आणि वेट वाईप्स आणलेले आहेत. इथे चार जणांचे चार ब्रश आहेत.
आणि ते चार ब्रश आहेत, एक मीडियम आणि तीन सॉफ्ट.
आणि अजून आम्ही डीमार्टमधून चार पिशव्या घेतल्या, म्हणजे दोन अठरा रुपयाच्या आणि या दोन एकोणतीस रुपयाच्या. तर जाताना आम्ही पिशव्याच घ्यायला विसरलो होतो, त्यामुळे आम्हाला पिशव्या घ्याव्या लागल्या. नेहमी कसं आमचा जो माल असतो तो घरपोच येतो, त्यामुळे आम्हाला पिशव्यांची गरज लागत नाही. मात्र डीमार्टमध्ये तर आपल्याला पिशव्या घेऊन जाव्याच लागतात, तर त्यामुळे आम्हाला ह्या खरेदी कराव्या लागल्या.
तर
इथे जो सर्व मी माल भरलेला आहे या मालाची प्राईस तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हिंट देण्यासाठी मी सांगते, सात ते बारा हजाराच्या मध्ये याची प्राईज आहे, तर नक्की कमेंट करून मला सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.